अस्सल महाराष्ट्रीयन पद्धतीचा garam masala किंवा त्यालाच kala masala सुद्धा म्हणतात, तो कसा बनवला जातो ते आज आपण kavita's kitchen Marathi मध्ये बघणार आहोत. बनवायला एकदम सोपी आणि कुठल्याही मसाल्याच्या भाजीमध्ये आपण याला वापरू शकतो. माझे एक सबस्क्रायबर आहे, त्यांचे नाव पुष्पा महंत आहे. त्यांच्या डिमांडनुसार मी garam masala किंवा काळा मसाल्याची रेसिपी बनवलेली आहे. हा घरी बनवलेला garam masala तुम्ही व्हेज किंवा नॉनव्हेज कुठल्याही मसाल्याच्या भाजीमध्ये वापरू शकता. गरम मसाल्याची रेसिपी एकदम सोपी आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, kavita's kitchen Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रीयन पद्धतीचा garam masala किंवा त्याला kala masala सुद्धा म्हणतात ते बनवणार आहोत. हा मसाला मुख्यतः जे मसाल्याचे पदार्थ असतात किंवा ज्या भाज्या असतात त्यामध्ये टाकण्याकरता वापरला जात असतो. नॉनव्हेज भाजीकरता तर हा मसाला खूप छान आहे. तुम्ही किंचित जरी हा मसाला टाकला तरी भाजीची टेस्ट एकदम छान होते. garam masala बनवण्यासाठी साहित्य बघून घेऊया. येथे मी साहित्याचे जे प्रमाण घेतलेले आहे त्याचा चमचा थोडा मोठाच आहे, म्हणजे जो आपण पोहे खायचा चमचा असतो आपला छोटा, त्याच्यापेक्षा थोडा मोठा चमच्याने मी येथे प्रमाण घेतलेले आहे. सगळ्यात आधी मी येथे 2 मोठे चम्मच जिरं घेतलेलं आहे, 1 चम्मच लवंग घेतलेली आहे, 1 चम्मच मिरे घेतलेले आहे. त्यानंतर 5 ते 6 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहे, 6 ते 7 मोठी विलायची घेतलेली आहे, 5 ते 6 छोटी विलायची घेतलेली आहे, सोबतच 1 चम्मच शाही जिरं घेतलेला आहे, 5 ते 6. त्यानंतर 3 ते 4 जावित्रीचे फुलं घेतलेले आहे, त्यासोबतच 5 ते 6 चक्रीचे फुलंसुद्धा घेतलेली आहे, 1 जायफळ घेतलेला आहे, 1 चमच मेथी घेतलेली आहे, सोबतच 2 ते 3 पहाडी फुलंसुद्धा घेतलेली आहे, 1 वाटी अख्खे धने घेतलेले आहे, सोबतच 1 चम्मच मोहरी घेतलेली आहे, अर्धा चम्मच खसखससुद्धा घेतलेली आहे आणि अर्धा वाटी खोबरं, सुकं खोबरं किससुद्धा घेतलेलं आहे. garam masala तयार करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, जे काही आपण मसाल्याचे पदार्थ यूज करणार आहोत ते सर्व फ्रेश असायला हवे, तरच आपला मसाला एकदम टेस्टी बनतो आणि कमीत कमी 6 महिने तो तसाच टेस्टी आणि सुगंधित राहतो. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही जरूर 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 लक्षात ठेवा की कधीही garam masala किंवा kala masala बनवायचा असेल तर त्यामध्ये लागणारे सर्व साहित्य हे फ्रेश असायला हवे.
तुम्ही जर याच क्वांटिटीमध्ये मसाला बनवत असाल तर अख्खं जायफळ घाला, नाहीतर जायफळ अर्धच घालायचे जर मसाल्याची क्वांटिटी कमी असेल तर. ही गोष्ट लक्षात ठेवा. मसाले भाजण्याकरता सर्वात आधी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. मसाले भाजण्याकरता यामध्ये आपण थोडं तेल घालूया. तेलामध्येच आपल्याला सर्व मसाले छान भाजून घ्यायचे आहे. येथे आपल्याला तेल फक्त 1 ते 1.5 चम्मचच घ्यायचे आहे, जास्त तेल घ्यायचे नाही. आता या गरम तेलामध्ये सर्व मसाले आपण एकत्रित भाजून घेऊया. मसाल्याचे सर्व पदार्थ मीडियम फ्लेमवरती आपल्याला फक्त 3 ते 4 मिनिट छान भाजून घ्यायचे आहे. सर्व मसाले मी इथे 3 ते 4 मिनिट छान भाजून घेतलेले आहे. आता यामध्ये खसखस आणि खोबरं किस आपण लास्टमध्ये टाकणार आहोत, कारण खसखस आणि खोबरं किस हे लवकर जळतात, म्हणून मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतरच खसखस आणि खोबरं किस फक्त हार्डली 1 मिनिट असेच गरम पॅनवरती आपल्याला भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर सर्व मसाले इथे भाजून रेडी झालेले आहे. आता सर्व मसाले एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच पॅनमध्ये आपल्याला 1 वाटी धनेसुद्धा भाजून घ्यायचे आहे. धने मी लास्टमध्ये भाजत आहे. एकत्र मसाल्यामध्ये जर धने भाजले तर ते चांगले भाजले जात नाही, त्यामुळे मी इथे सर्वात शेवटी धने 2 मिनिट छान भाजून घेत आहे. तुम्ही धने सर्व मसाल्यासोबत सुद्धा भाजू शकता, पण मी नेहमी धने असेच वेगळे भाजत असते, त्यामुळे मी आता सुद्धा धने वेगळेच भाजत आहे. येथे धने भाजून तयार झालेले आहे. आता धने सुद्धा प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हा जो भाजलेला मसाला आहे हा आपल्याला 5 ते 7 मिनिट छान थंड करून घ्यायचा आहे, कारण मसाले हे खूप गरम आहे, त्यामुळे त्यांना थोडे थंड करणे गरजेचे असते, नाहीतर मिक्सरमधून फिरवत असताना त्याचे जास्त तेल निघते आणि मसाला आपला असा मोकळा तयार होत नाही, तो चिपचिपा तयार होतो. त्यामुळे मसाल्याला थंड करणे गरजेचे आहे.
त्यानंतर यामध्ये मी थोडं हिंग घेत आहे. हिंग घेणं पूर्ण ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही घेऊ शकता, नाहीतर स्किपसुद्धा करू शकता. पण हिंग टाकल्यामुळे मसाल्याची टेस्ट आणखीनच वाढते, त्यामुळे मी इथं फक्त किंचित हिंग घेतलेला आहे, अर्धा चम्मचपेक्षाही कमी. 5 ते 7 मिनिटांनंतर मी मसाला छान मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे आपला परफेक्ट garam masala किंवा kala masala तुम्ही याला म्हणू शकता. आमच्याकडे तर दोन्ही म्हणतात, garam masala किंवा kala masala. अशा प्रकारे इथे आपला मस्त दरदरीत आणि छान बारीकसुद्धा garam masala तयार झालेला आहे आणि तोही एकदम मस्त मोकळा. हा मसाला तयार करणं एकदम सोपी आहे. घरी तयार केलेला मसाला आपण 6 महिने सहज स्टोअर करून ठेवू शकतो आणि त्याचा सुगंधसुद्धा 6 महिने राहतो. मसाले बारीक करत असताना मी यामध्ये 4 ते 5 तेजपत्ता पानंसुद्धा घातलेली होती, ते मी तुम्हाला साहित्य सांगायच्या वेळेस विसरून गेली, त्याबद्दल सॉरी. पण यामध्ये तेजपत्ता तर आवश्यक आहे. इथे मी 4 ते 5 तेजपत्त्याचे पानसुद्धा घातलेले आहे. आता हा तयार केलेला garam masala आपण एका काचेच्या भरणीमध्ये छान भरून घेऊया. हा मसाला तुम्ही कुठल्याही व्हेज असो की नॉनव्हेज असो मसाल्याच्या भाजीमध्ये यूज करू शकता. हा मसाला टाकताच भाजीची टेस्ट एकदम छान लागते. मी जेव्हा डाळ कांदा रेसिपी अपलोड केली होती तेव्हा हा garam masala मी रेसिपीमध्ये बनवलेला होता, त्यामुळे माझ्या सबस्क्रायबरनी गरम मसाल्याची रेसिपी विचारली होती, त्यांच्याच डिमांडनुसार मी garam masala रेसिपी तयार केलेली आहे. महाराष्ट्रीयन garam masala रेसिपी किंवा kala masala रेसिपी इथे आपली परफेक्ट तयार झालेली आहे. तुम्हाला garam masala बनवायला एकदम सोपी जाईल अशाच पद्धतीने मी तुम्हाला रेसिपी सांगितलेली आहे. महाराष्ट्रीयन स्टाईल garam masala रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की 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 सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Thank you.